काट्याकुट्यातनं घुसत बसून बसून जावं लागतंय, वाटच नाहीये.
कोकणातील ग्राम पर्यटनात अग्रेसर असलेले गाव म्हणजे वालावल आणि वालावल गावाचा केंद्रबिंदू म्हणजे लक्ष्मीनारायणाचे अत्यंत सुंदर मंदिर. कोकणातील जुन्या सुंदर आणि प्रसिद्ध मंदिरांचा शोध या मंदिराशिवाय अपूर्ण आहे. काल मी दोडामार्गवरून वालावल या गावी आलो. वालावल हे गाव कुडाळ आणि तारकर्लीच्या दरम्यान आहे आणि वालावल गाव प्रसिद्ध आहे ते हे लक्ष्मीनारायण मंदिरासाठी. सोबतच या पूर्ण गावाचा परिसर हा पूर्ण असा सुंदर आहे. हे जे तळं दिसते तुम्हाला, तळं नाही म्हणू शकत, तलावच म्हणू शकतो. तर हे नारायण तलाव आहे. तर मंदिराची आख्यायिका म्हणजे मंदिर फार प्रसिद्ध आहे, फार दुरून लोकं येतात आणि या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. ती म्हणजे इतिहासाचा उल्लेख करायचा असेल तर मी आधी ही आख्यायिका सांगेन की एक नारोबा होता आणि त्याची मोठी बहीण होती माऊली. तर हे तीर्थयात्रेला चालले होते आणि तीर्थयात्रेला चालत असताना जात असताना ते या भागात पोचलेत. हा कोपीचा डोंगर आहे. या भागात पोचलेत तर डोंगरावर पोचले असताना माऊली, जी नारोबाची मोठी बहीण होती, तिला तहान लागली आणि तहान लागल्यावर मग नारोबा खाली दरीत उतरला पाणी आणण्यासाठी. पाणी आणण्यासाठी येत असताना वाटेत त्याला एका घरात स्वयंपाक बनत होता आणि त्याचा सुवास पसरला होता. तर तो विसरला की आता मला बहिणीसाठी जाऊन पाणी आणायचं आहे. त्याची भूक उफाळून आली. तो त्या घरी गेला, जेवला आणि जेवल्यानंतर त्याला आठवलं की आपल्याला काय काम होतं, आपण कोणत्या कामासाठी आलो होतो. तोपर्यंत तो आला गडबडीत आणि पाणी घेतलं, भीत भीत वरती गेला. तोपर्यंत बराच वेळ गेला होता. माऊली रागावली होती. माऊलीने रागाच्या भरात त्याच्या गालावर त्याच्या थोबाडीत मारलं. तर त्यामुळे मंदिरात जी नारायणाची मूर्ती आहे त्याची एक आठवण सांगितली जाते की त्या नारायणाच्या मूर्तीवर असा थोडासा खड्ड्यासारखा भाग आहे, तर ती आठवण सांगितली जाते. आणि तेव्हा झालं माऊली अशी रागावली की ती परत पुढे जाण्यास तिने नकार दिला. तेव्हापासून ती माऊली वरतीच राहिली. तर या डोंगराच्या वरती माऊलीचं मंदिर आहे आणि आता हाच जो नारायण आहे, लक्ष्मीनारायण आहे, हाच जो नारोबा. तर ही मंदिर अशी आहेत. आणि तेव्हापासून वर्षातल्या एका ठराविक दिवशी इथून वरती पालखी जाते आणि त्यावेळी पालखीसोबत नारायणासोबत पा ते पाणीही जातं. तर अशी ही आख्यायिका सांगितली जाते. आणि जर इतिहासाचा म्हणजे जो ज्ञात इतिहास आहे त्याचा उल्लेख करायचा झाला तर एक मत असं आहे की ज्यावेळी ब्रिटिश पोर्तुगीज भारतात यायचे होते त्यापूर्वी ज्यावेळी मुसलमानांचं राज्य होतं, कदंबांना हरवून त्यांनी गोव्यावर राज्य केलं होतं आणि त्यावेळी हिंदू जो हिंदू धर्म होता तो धर्म असा पाण्यात बुडवला जात होता, त्यांच्यावर बरेच अत्याचार होत होते, धर्मसंकटात होता. अशा वेळी हरमलमध्ये म्हणतात की या नारायणाची ती मूर्ती होती, त्यावेळी ती तिथून हलवण्यात आली या भागात, या जंगलात ती लपवण्यात आली आणि नंतर मग इथे ते मंदिर बांधण्यात आलं. तर मंदिराची मंदिराची बांधणी आहे ना चालुक्य पद्धतीची आहे आणि तेराशे पन्नास ते चौदाशेच्या दरम्यान हे मंदिर बांधलं असावं असा एक अंदाज आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला तिथे ना दीपमाळा दिसतात आणि तुळशी वृंदावन दिसतं. आत आपण ज्यावेळी शिरतो त्यावेळी अगदी कलाकुसर केलेलं मंदिर दिसतं, म्हणजे काष्टशिल्पासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. आणि ज्यावेळी आपण एकदम गाभाऱ्याचा पुढचा जो भाग असतो वरच्या छताला पाहतो, आपल्याला एकदम सुंदर काष्टशिल्प पाहायला मिळतात. तर ही काष्टशिल्प ही बरीच जुनं आहेत जुनी आहेत. त्यानंतर क स्तंभ दिसतात, अगदी पाषाणी स्तंभ आहेत, त्यावर पण बरंच काम केलेलं आहे. त्यानंतर तिथे दिसतात ते तरंग. तरंग काय असतं तर एक लाकडी खांब असतो आणि लाकडी खांबाला लुगडे लो गुंडाळून ना असा थोडासा असा डोमसारखा असा आकार तयार केलेला असतो. आणि तरंग काय असतात, जी गावातले ग्रामदैवत असतात, म्हणजे जसं की रवळनाथ झाला, वेतोबा झाला, सातेरी झाली, भूतनाथ झाले, अशी ग्रामदैवतं असतात. तर त्यांचं एक ते प्रतीक असतं. आणि ज्यावेळी काही उत्सव असतात त्यानिमित्ताने एक विशिष्ट समाज आहे, त्या समाजातली लोकं हे घेऊन मिरवणुकीत पुढे चा चालत असतात आणि त्यावेळी त्या देवाची त्या दैवतांची वारे त्यांच्यात येतात. मग अशावेळी मग कौल घेणं किंवा प्रसाद देणं असं सगळं चालत असतं. तर ते असं तरंगांचं महत्त्व आहे आणि हे sindhudurg जिल्ह्यात कोकणात तुम्हाला ही तरंग इथे पाहायला मिळतात.
आजचा मुक्काम वालावल गावात आहे आणि संध्याकाळची वेळ झाली आहे, सूर्यास्ताची वेळ झाली आहे. आणि ज्यावेळी गावात मी चौकशी केली होती आजूबाजूला अजून काय पाहता येईल, कारण जे वालावलचं म्हणजे मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे तिथलं ते लक्ष्मीनारायणाचं, तिथेच मी थांबलेलो आहे. आणि तिथून मागे मला डोंगर दिसत होता आणि मग त्यांनी सांगितलं की असा डोंगर आहे आणि डोंगरावर उंचीवर एक खडक आहे, तर त्या खडकावर तुम्ही जाऊ शकता, तिथून तुम्हाला मंदिर परिसर आणि सूर्यास्तही पाहता येईल. आणि त्यामुळे मी शोधत शोधत आलो. आता असं ट्रेकिंग चालू आहे माझी, जास्त लांब नसेल अशी अपेक्षा आहे. आणि वाट शोधणं ही खाली एक वाडी होती, त्या वाडीपर्यंत आलो. मग तिथे वाट विचारली मी कसं जायचं आहे, ते म्हटलेत की असं जा, पण वाट काही अशी एकदम मोकळी नाही आहे, त्यामुळे पाहू आता वाट कशी काढायची, कुठून निघायचं काय ते. जशी वाट दिसत जाईल तसं मी पुढे जाईन. असा खडा समोरच दिसतोय, पण वाट बघा, असा काट्याकुट्यातनं घुसत बसून बसून जावं लागतंय, वाटच नाहीये. आता हे क्लाइंब करायला लागतं की काय, याची वाट शोधावी लागेल आता. वरती कसं चढायचंय बघू, कॅमेरा ठेवायला लागेल आता आत. शेवटी पडत धडपडत मी ते खडकावर पोचलोय. हां, वाट नव्हती इथे यायची. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काटे लागलेत अंगाला, कपडे फाटलेत. वाट फार छोटी होती, अंतर जास्त नव्हतं, पण वाटच नव्हती. तुम्हाला दाखवतो मी इथून काय दिसतंय. इथे तो सूर्यास्त होतोय, हा खडक आहे. अगदी इथपर्यंत पोहोचण्याची वाट पण सोपी नव्हती, हा क्लाइंब करावा लागलेला आहे. पहा, असे खडक अजून तिथे अजूनही आहेत. खोली पहा. थोडीशी कॅमेऱ्याची स्टिक लांब करतो म्हणजे अंदाज येईल.
दर सोमवारी इथे रात्री देवाची पालखी वाजत गाजत भजन करत मंदिराभोवती फिरवली जाते.
ಮುತ್ತಿತ್ತು ನಕ್ಕಲು ಗೋಪಿ ಸುರದಾಸ ಪ್ರಿಯ ಶಮನ, ಸುರದಾಸ ಪ್ರಿಯ ಶಮನ, ಮುತ್ತಿತ್ತು ನಕ್ಕಲು ಗೋಪಿ. ಅಮ್ಮ ನಾನು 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 ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ ಬೆಣ್ಣೆಗಾದಿಲಮ್ಮ, ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ ಬೆಣ್ಣೆಗಾದಿಲಮ್ಮ.
हे कलाकार दशावतार रंगवण्यासाठी आपला चेहरा रंगवत आहेत. कोकणातील या लोककलेची वेगळी ओळख करून द्यायला नको. वालावलचे दशावतार मंडळ हे कोकणातील सर्वात प्रसिद्ध मंडळ आहे. मी भाग्यवान होतो की याची देही याची डोळा मला अनुभवता आला. वर्षातल्या एका ठराविक दिवशी देवाची खास सेवा केली जाते. त्या दिवशी हा दशावतार खास करून देवाच्या पुढ्यात देवासाठी सादर केला जातो. नेमक्या त्याच दिवशी माझे तिथे असणे म्हणजे माझ्या कोकण दौऱ्याचा मला मिळालेला हा प्रसाद होता.
शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले म्हणूनच तर शस्त्रारोह केला, मान सन्मान दिला, नमस्कार केला, आशीर्वाद काय दिला?
ये कश्तीवाला क्या गा रहा है, कोई उसे भी याद आ रहा है. सकाळच्या पहिल्या प्रहरी मी त्याला कॉल केला म्हणून माझी याद काढत तो मला घ्यायला आला.
मागील दोन दिवसापासून मी वालावल गावात होतो आणि आता सकाळी लवकर उठलो तर आलो होडीचा आनंद घ्यायला. आणि ही कर्ली नदी आहे.
राहता कुठे?
मी राहायला कारवारचं आहे, राहायला पन पनवेलला असतो,
नाही नाही, इथे आता आलात ते कुठे राहत?
मंदिरापाशी.
हां,
हां, भक्त निवासमध्ये.
ते बरं आहे फक्त.
हां,
नदीच्या पल्याड असलेल्या गावातील माणसे वालावलला येण्या जाण्यासाठी अशा होडीनेच ये जा करतात. काहींना इथून तिथे व तिथून इथे सोडल्यानंतर होडीवाला मला नदीत असलेल्या जुवे नावाच्या बेटाला वळसा घालून फिरवणार असतो. इथे बोटीच्या अशा सफरीचा आनंद घेतल्याशिवाय तुमची वालावलची सफर अधुरी आहे. सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी इथे याल तर एक अविस्मरणीय अनुभव घेता येईल. सोमवारी इथे येणे टाळा, कारण त्या दिवशी वालावलचा आठवडी बाजार असतो आणि त्या पल्याड असणारी गावातील माणसे पूर्ण दिवसभर बाजारासाठी ये जा करत असतात, तर त्यांच्यासाठी या बोटी व्यस्त असतात.
नुकतंच डोकं वर काढलेल्या सूर्याची सोनेरी किरणे हुडहुडी थंडीत उभेची चादर घालत होती. नदीचा प्रवाह शांत होता, जणू थेंब आणि थेंब मला भेटायला आतुर होता. किनाऱ्यावर डोकावणारी माडं मला पाहायला टाचेवर उभे राहून कमरेत वाकले होते. पक्ष्यांच्या किलबिलाटाचा साप अर्थ मला समजत होता. आमच्या घरी पाहुणा आला, आमच्या घरी पाहुणा आला, पूर्ण घरात सांगत पळत सुटले होते ते. निसर्ग जागा झाला होता जणू फक्त या निसर्ग वेड्यासाठी.
अजून कोणी इथे शूटिंगला येत असेल त्यावेळी तुमचीच बोट असत असेल ना?
हो, आमचे आता तरी दहा बारा पिक्चर झाले इकडे.
कोणते कोणते?
हे श्वास पिक्चर काकण एक टाइमपास टूची झाली पहिली.
श्वास. हा, त्यावेळेचा श्वास.
हो, पहिला श्वास पिक्चर हो, अरुण नलावडे ना ते.
हा आणि हा आणि कोण? काकण.
त्याच्यानंतर टाइमपास टूची झाली थोडीशी.
हा हा
आणि त्याच्यानंतर काकण काकण ना जितेंद्र जोशीचा.
हा हा
त्याच्यानंतर घोमल असला पाहिजे तर हे क्रांती रेडचा, क्रांती रेड करते.
हा क्रांती रेडकरची.
नंतर देवा पिक्चर अंकुश चौधरीचा आला सायकल पिक्चर भाऊ कदम ना त्यांचा.
हा हा. अच्छा.
बरेच झाले इकडे पिक्चर. झाली पंधरा दिवसापूर्वी एक झाली ती शूटिंग करून ही इल्ली.
मग ते शूटिंग कुठे त्या बाजूला होतं, कुठं होतं?
असे खाडीमध्ये हे काय पाण्यात असे दोन तीन बोटी असतात, ह्या बोटीत बसतात ते हिरो हिरोईन असे.
हा, आणि ते बाकीच्या दुसऱ्या बोटीने शूटिंग करतात.
हो, शूटिंग करतात हो. किंवा किंवा ड्रोन कॅमेरा असतो त्यांचा, किंवा किंवा दुसरी बोट घेतात.
हा हा. चालवायला तुम्हीच असता?
हो, मीच असतो जास्त.
हा हा. रेसिंग आता रेस वगैरे नाही होती ते?
ना, पहिली व्हायची इकडे.
हा.
मागे काय आलं एक दोघ जणांनी असं पहिल्या झपट्यावर हात एकाचा उतारला, असा फ्रॅक्चर झाल्यावर. जोर एकदमच जोर केला ना तर हातच हे झालं, सटाकलं बावळ्यात नाही.
अरे देवा. हा हा.
एक एक बोट बोट बुडली परत असं आला. मग त्याने बंदच करून टाकलं.
अरे रे रे.
पहिल्या जोरावर एकदम जोर करतात ना, तेव्हा घापाघापाने पाण्यात छोटे बोटी बुडली एक दोन असे.
हा. उडली.
तिथून आता कमीच झाला बोटिंग या फेरी ह्याचा सुट्ट्या शर्यतीचा आता.
हा.
या होडीचा तळ कधी कोरडा नसतो, तसा वालावलच्या आठवणींचा ओलावा माझ्या मनाला न्हाऊ घालत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू पुढील भागात. Good bye.